बोरगावची स्वच्छ सुंदर शहराकडे वाटचाल, शरदराव जंगटे. दर्गा परिसर व देसाई मार्ग सीसी कामाचा शुभारंभ. बोरगाव शहरातील मूलभूत समस्यांची दखल घेऊन त्या समस्या तातडीने मार्गी लावण्यासाठी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले दाम्पत्यांच्या सहकार्याने शहरातील विविध विकास कामांना चालना देण्यात आली. प्रामुख्याने शहरातील प्रमुख मार्गाचे काँक्रिटीकरण, त्याचबरोबर ड्रेनेज, गटारी निर्मिती करत लवकरच बोरगाव शहर स्वच्छ व सुंदर शहराकडे वाटचाल करेल, असं मत नगरसेवक शरदराव जंगटे यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथील दर्गा परिसर व देसाई गल्ली मार्गावरील सीसी रस्ता कामाचा शुभारंभ करतेवेळी बोलत होते.
प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून हळदी पूजनाने या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना नगरसेवक शरदराव जंगटे म्हणाले की, जोल्ले दाम्पत्याने बोरगाव निपाणी मतदारसंघातील बोरगाव शहराकडे आपले विशेष लक्ष केंद्रित केलं असल्याने या शहरातील कानाकोपऱ्यापर्यंत आता विकासाची गंगा पोहोचणार आहे आणि त्यातूनच या शहराचा कायापालट होऊन निपाणी मतदारसंघातील एक आदर्श अथवा बाजारपेठेचे शहर म्हणून बोरगाव ओळखले जाणार असल्याने कोट्यवधींच्या निधीतून मंजूर झालेल्या या शहराच्या विकास कामाला प्रारंभ झाला असल्याचंही सांगितलं. या प्रसंगी जितू पाटील, महावीर चोकावे पाटील, भरत पाटील, संजय महाजन, डॉक्टर BS Patil, Amit Mali, Shankar Gurav, Mahipati Khot, Bipin Desai, Shabbir Mujawar, Pandurang Musale, Amit Chougule, Baban Mujawar, Sheshu Edmale, Wazir Mujawar, Abu Faras, Ayub Makandar, Pooja Mangur Pandit, Jaykumar Desai, Jitu Amannawar, Anil Heralge, Rakesh Ijare, Ashok Terdale, Samdoli sir, Jitu Tamannawar, Amit Latlate, Nemgonda Patil, Prakash Patil, Ajit Heralge, Bahubali Patil यांच्यासह शहरातील भाजप कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.